अजून आनंदाने आमंत्रण देऊन सर्वांचे या ठिकाणी भरगच्च असं कवी संमेलन या ठिकाणी भरवतात आणि आनंदी रसिक श्रोते, त्यातही खास पुणेकर भरभरून दाद देतात, म्हणून सर्वांचे या ठिकाणी खूप भरभरून या ठिकाणी आभार व्यक्त करते. काव्यामधुनी फुले हासुनी म्हणती काय आम्हाला, काव्यामधुनी फुले हासुनी म्हणती काय आम्हाला, दुःख आपुले मनात ठेवूनी वाटा सौख्य जगाला, जसे उन्हे सोसुनी पिंपळ देतो छायेचे वरदान. मी अलका जोशी, पुणे महानगरपालिकेमध्ये लिपिक टंकलेखक म्हणून कार्यरत आहे. आजच्या माझ्या कवितेचा शीर्षक आहे पदर. पदर कवितेच्या आधी चार ओळी आपल्याला या ठिकाणी ऐकवते. पदर माय माऊलीचा असे हा, सदैव आशीर्वाद सुतांवर आहे. पदर नसे केवळ वस्त्रालंकार, पदर नसे केवळ वस्त्रालंकार, तो सन्मान भारतीयतेचा, मंगलशालू संस्काराची, तो अभिमान स्त्रीत्वाचा, तो अभिमान मातृत्वाचा. माझी ही कविता मुलीच्या लग्नाच्या वेळेला एक आई तिला सांगत आहे की पदर की त्याचं महत्त्व काय आहे, आणि पैंजणाचे बोल हे तिला सांगतायत की बऱ्याच वेळेला चालताना सुद्धा तू कसं चाल, हळूहळू चाल, फार दबदब चालू नको, पैंजणाचा आवाज खूप मोठा होऊ देऊ नको आणि पदर कसा सांभाळून ठेव. ही आई पैंजणाच्या माध्यमातून, रूपकामधून त्या मुलीला सांगत आहे. अशा आशयाची भूमिका माझ्या गीताची आहे. छुम छुम करीत, पण बऱ्याच वेळा आपले हात जरा थंडावले आहेत. माझी कविता गेय आहे. तुमच्या टाळ्यांच्या करतालांमधून दान आणि साथ संगत मला मिळाली तर माझी कविता अजून जास्त प्रसवेल या ठिकाणी, म्हणजे मला असं वाटतं. छुम छुम करीत वाजते बोलते हे ग पैंजणाचे बोल. तुमचा ताल आणि माझे शब्द. छुम छुम करीत बोलते हे ग पैंजणाचे बोल, पदर नको सारू सुंदरी, पदर आहे अनमोल. छुम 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 करीत बोलते हे ग पैंजणाचे बोल, पदर नको सारू सुंदरी, पदर आहे अनमोल. सुंदरतेचे तेज अनोखे याला सांभाळून तू ठेव, सुंदरतेचे तेज अनोखे याला सांभाळून तू ठेव. काजळ भरल्या नयनांची नगरी अशीच सजून ठेव, काजळ भरल्या नयनांची नगरी अशीच सजून ठेव. पदर हेच रूपाचे धन आहे ग, पदर हेच रूपाचे धन आहे ग, नाही याचे मोल. पदर नको सारू सुंदरी, पदर आहे अनमोल. सजना सोबत येती वराडी, वाजते आहे मंजुळ सनई. सजना सोबत येती वराडी, वाजते आहे मंजुळ सनई. मन मोर नाचतो धुंद अन, नील ना अधीर तू होई. सजना सोबत येती वराडी, वाजते आहे मंजुळ सनई. मन मोर नाचतो धुंदन, नील ना अधीर तू होई. घुंगरू वाजे पैंजन वाजे, सुंदर वाजे हा ढोल. घुंगरू वाजे पैंजन वाजे, सुंदर वाजे हा ढोल. छुम छुम करीत बोलत हे ग पैंजनाचे बोल. पदर नको सारू सुंदरी, पदर आहे अनमोल. पदरच आहे शरीराची माया, पदरच आहे रूपाचा खजिना. पदरच आहे शरीराची माया, पदरच आहे रूपाचा खजिना. मधुचंद्राच्या रात्री हळूहळू याला करील दूर सजना. मधुचंद्राच्या रात्री हळूहळू याला करील दूर सजना. चोरून चोरून पहा सजनाला, डोळ्यांनीच तू बोल. चोरून चोरून पहा सजनाला, डोळ्यांनीच तू बोल. आता मात्र टाळ्यांची दाद शेवटच्या समारोपाच्या अंतरासाठी आपण द्यावी असं मला वाटतं. छुम छुम करीत बोलत हे ग पैंजनाचे बोल. छुम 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 करीत बोलत हे ग पैंजनाचे बोल. पदर नको सारू सुंदरी, पदर आहे अनमोल. पदर नको सारू सुंदरी, पदर आहे अनमोल. धन्यवाद.
धन्यवाद.